तू काय कर, माझ्या वडिलांची दशरथ राजाची काळजी घे, माझी आई कौशल्या तिची काळजी घे, माझी कैकेयी तिची काळजी घे. सीता मी चाललोय. महिला मंडळ, एका पत्नीला सोडून जर आपला पती जात असेल तर त्या पत्नीला किती दुःख होतं सांगायची गरज आहे तुम्हाला? आपल्या पत्नीचं जर दुखायला लागलं तर जी पत्नी दिवस रात्र न जेवता पतीच्या उशाला बसून राहते, त्या पतीला सोडून जर पत्नी जाऊ लागली तर काय दुःख होतं. पत्नीसाठी या जगामध्ये एकमेव आधार असतो तिचा पती, कारण ती पत्नी आपल्या अंतःकरणातलं जे काय आहे ना ते फक्त आपल्या पतीला सांगू शकते. तिचं दुखतंय काय ती आपल्या पतीला सांगू शकते. तिला आज खायचंय काय आपल्या पतीला सांगू शकते. जर पतीच नसते तर काय करायचं? आज आपण या कलियुगामध्ये पाहतो दादा, बावीस बावीस तेवीस तेवीस वर्षाच्या मुली विवाह करतात आणि चोवीस पंचवीस सव्वीस वयाचे मुलं दारू पिऊन ऍक्सिडेंट मध्ये मृत पावतात. मग त्या तेवीस चोवीस वयाच्या मुलीने करायचं काय? लोकांना कळत नाही महिला मंडळ. ज्या ठिकाणी पती आहे त्या ठिकाणी पत्नी आहे, आणि जिच्या जीवनामध्ये पती नसेल त्या पत्नीला जीवन जगण्यात काहीच अर्थ नाही. आणि त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र सीता मातेचा निरोप घेतात, पण सीता मात्र माता सांगतीये, प्रभू ज्या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी मी येणार. सीता असं करू नको, मी वनवासाला चाललोय, पायामध्ये चप्पल नाही, अंगावरती भगवी कपडे, मुक्काम कुठे करायचंय माहित नाही, झोपण्यासाठी पलंग नाही, जेवणासाठी ताट नाही. सीता असं करू नको. नाही प्रभू, माझ्या वडिलांनी तुमच्यासोबत विवाह लावून दिलाय ना, ज्या ठिकाणी तुम्ही जाणार त्याच ठिकाणी मी येणार. असं करू नको ग सीता, असं करू नको. नाही प्रभू, मला माझ्या वडिलांनी सांगितलंय की जिथे तुझे स्वामी तिथेच तू, मला यायचंय प्रभू. जानकी माता श्रीमंत होती, सगळं होतं, दिसायला सुंदर होती, तिच्याकडे बघावं, पतिव्रता काय असते ती कळावी, डोळ्यामधून पाणी यावं. ती जानकी माता प्रभू रामचंद्रांना सांगतीये, मला सोडून जाऊ नका स्वामी, मला येऊ द्या.
ज्या मार्गी हे चरण चालते, ज्या मार्गी हे चरण चालते, त्या मार्गे मी तुमच्या पुढते, त्या मार्गे मी त्यांच्या पुढते.
टाळी वाजवता.
वनवासाची मला न भीती, संगे आपणा भाग्य विधाता. वनवासाची मला न भीती, संगे आपणा भाग्य विधाता. जेथे राघव तेथे सीता, जेथे राघव तेथे सीता, जेथे राघव तेथे सीता.